हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Development. Development चा मराठीत अर्थ विकास, विस्तार, वाढ, सुधारणा किंवा प्रगती होत आहे. Development ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They announced a new development project. दुसरा वाक्य आहे, Development needs careful planning. तिसरा वाक्य आहे, Development brings more jobs. चौथा वाक्य आहे, The development of this industry will take several years. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.